श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच गणेशोत्सव जो आहे तर तो सुरू होणार आहे आणि आपल्याला माहीत आहे की गणेश चतुर्थीच्या दिवशी घरोघरी गणपती बाप्पांचे आगमन जे आहे तर ते होत असते. तर गणपती बाप्पांची मूर्ती घेताना ती मूर्ती नक्की कशी असावी, मूर्तीचा रंग कसा असावा, मूर्तीची उंची कशी असावी, तसेच अजून कोणकोणत्या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि कशा प्रकारची मूर्ती आपल्याला चुकूनही खरेदी करायची नाही याबद्दलची संपूर्ण सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गणपती बाप्पांना प्रथम पूजनीय म्हटले आहे. कोणत्याही पूजेची सुरुवात करण्या अगोदर आपण गणपती बाप्पांची पूजा जी आहे तर ती करत असतो आणि गणपती बाप्पांच्या पूजेशिवाय कोणताही धार्मिक विधी जी आहे तर तो पूर्ण होत नाही. गणेशाची पूजा केल्यानंतरच आपण इतर देवदेवतांची पूजा जी आहे तर ती करत असतो आणि गणेश चतुर्थी जी आहे तर ती भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला असते आणि या दिवशी गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा केली जाते. 10 दिवस म्हणजे गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंत गणेशोत्सव जो आहे तर तो साजरा केला जातो. प्रत्येक जो गणेश भक्त आहे तर त्याला गणरायाच्या आगमनाची आतुरता असते. गणेश चतुर्थीपासूनच गणेशोत्सवाला सुरुवात होत असते आणि गणेश चतुर्थीलाच विनायक चतुर्थी म्हणून सुद्धा ओळखले जाते. गणपती जो आहे तर तो भगवान शिव आणि देवी पार्वती तर यांचा पुत्र आहे. हिंदू धर्मामध्ये श्री गणेशाला आराध्य दैवत मानले जाते. गणपती म्हणजे बुद्धी, समृद्धी आणि सौभाग्याची देवता, सुखकर्ता, विघ्नहर्ता, 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती, आपल्या भक्तांची सर्व विघ्ने दूर करत असतात तर अशी सुद्धा श्रद्धा आहे. गणपतीस विघ्नहर्ता म्हटले जाते. गणेश चतुर्थी जी आहे तर ती सहसा ऑगस्ट ते सप्टेंबर दरम्यान भाद्रपद तर या हिंदू महिन्यामध्ये येत असते. या दिवशी गणेशाचा जन्म झाला असे सुद्धा मानले जाते. तर या दिवशी आपण गणपतीची जी मूर्ती घरी आणतो तर त्यावेळेला ती मूर्ती नक्की कशी असावी तर हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. काही गोष्टी विचारामध्ये घेऊनच गणपतीची मूर्ती जी आहे तर ती आपल्याला निवडायची आहे. गणपतीची मूर्ती खरेदी करताना सर्वप्रथम ती व्यवस्थित आहे ना, कुठे तुटलेली, फुटलेली किंवा रंग उडालेला तर अशी नाही ना, याची खबरदारी आपल्याला घ्यायची आहे. गणपतीची मूर्ती निवडताना गणपती बाप्पांच्या सोंडेकडे सुद्धा आपल्याला विशेष ध्यान द्यायचे आहे. शास्त्रानुसार गणपतीची सोंड कशी असावी याला सुद्धा महत्त्व आहे. गणपतीची सोंड ही नेहमी डावीकडे वळलेली असावी, कारण उजवीकडे वळलेली सोंड असेल तर अशा गणपती बाप्पांचे खूप कडक नियम असतात. अशी मूर्ती जी आहे तर ती तांत्रिक साधनेसाठी वापरली जाते. त्यामुळे गणपतीची मूर्ती घेताना आपल्याला गणपतीची सोंड जी आहे तर ती कशी असावी तर ती डावीकडे वळलेली असावी. गणपतीच्या हातामध्ये मोदक आहे की नाही तर याकडे सुद्धा आपल्याला लक्ष द्यायचे आहे. अशी मूर्ती जी आहे तर ती घरामध्ये सुखसमृद्धी आणते. त्यामुळे ज्या गणपती बाप्पांच्या हातामध्ये मोदक आहे तर अशी मूर्ती तुम्ही निवडू शकता. गणपतीचे वाहन जे आहे तर ते उंदीर आहे आणि हे सुद्धा त्या मूर्तीमध्ये असायला हवे. उंदराची उपस्थिती जी आहे तर ती खूप महत्त्वाची मानली जाते. गणपतीची उभी मूर्ती म्हणजे ज्या मूर्तीमध्ये गणपती बाप्पा उभे राहिलेले आहेत तर अशी मूर्ती जी आहे तर ती मात्र आपल्याला चुकूनही आणायची नाही. तर गणपती बाप्पांची बसलेली मूर्ती जी आहे तर तीच आपल्याला खरेदी करायची आहे, कारण अशी मूर्ती ही शुभ मानली जाते. तसेच मूर्ती जी आहे तर ती शाडूचीच असावी. गणपती बाप्पांची बसलेली मूर्ती अतिशय भाग्यकारक असते अशी सुद्धा मान्यता आहे, कारण अशी मूर्ती जी आहे तर ती आराम, विलास आणि संपत्तीचे प्रतिनिधित्व करते असे म्हटले जाते. गणपतीची डावीकडे वळलेली जी सोंड आहे तर ती यश आणि समृद्धीचे प्रतीक असते. तसेच वास्तुशास्त्रानुसार ज्यांना शांतता आणि समृद्धी हवी आहे तर त्यांनी पांढऱ्या रंगाची गणेश मूर्ती जी आहे तर ती निवडायची आहे. ज्यांना आत्मविकासाची इच्छा आहे तर त्यांनी लाल रंगाची मूर्ती निवडावी. शुभ्र रंगाची मूर्ती संपत्ती, आनंद आणि समृद्धी आकर्षित करते. तसेच श्री गणेश चतुर्थी व्रत जे आहे तर ते पार्थिव गणेश पूजनाचे व्रत आहे असे शास्त्रामध्ये ठळकपणे सांगितलेले आहे. परंतु पार्थिव म्हणजे काय तर पृथ्वीपासून नदी, ओढा, सरोवर, तळे तर यासारख्या जलाशयाच्या काठावरील पाऊस पडून ओली झालेली माती खणून त्यापासून मूर्ती तयार केली जाते आणि तिची 1.5 दिवस, 5 दिवस किंवा 10 दिवस पूजा करून तिचे पुन्हा पाण्यामध्ये विसर्जन केले जाते. म्हणजे निसर्गाकडून घेतलेले पुन्हा निसर्गालाच परत करावे तर अशी तर खरी पार्थिव गणेश पूजा जी आहे तर ती मानली जाते आणि म्हणूनच आपल्याला मूर्ती जी आहे तर ती शाडूचीच मूर्ती घ्यायची आहे. अथर्व शीर्षातील वचनाप्रमाणे मूर्ती कशी असावी तर बघा, एकदंत म्हणजे काय तर मूर्ती एकदंती असावी, एक दात असलेला. त्यानंतर चतुर्हस्त म्हणजे 4 हातांची मूर्ती असावी. त्यानंतर पाशमंकुश म्हणजे पाश अंकुश ही 2 आयुधे हाती असलेली मूर्ती जी आहे तर ती असावी. तुटलेला दात जो आहे तर तो एका हातामध्ये आणि दर्शन घेणाऱ्याला प्रसन्न मुद्रेने आशीर्वाद देणारी तर अशी मूर्ती जी आहे तर ती असावी. यानंतर मूषक ध्वज म्हणजे काय तर ध्वजावर उंदीर बसलेली असलेली तर अशी मूर्ती असावी. लाल वर्णाची, सुपासारखे मोठे कान असलेली तर अशी मूर्ती आपल्याला निवडायची आहे. बघा, या ज्या गोष्टी आहेत तर त्यासुद्धा मूर्तीमध्ये असाव्यात. आता मूर्तीची उंची किती असावी तर हा सुद्धा एक प्रश्न आहे. तर मूर्तीची उंची जी आहे तर ती आपण जेव्हा घरगुती गणपती बसवत असतो तर त्यावेळेला मूर्ती जी आहे तर ती 6 इंच ते 1 फूट एवढी असावी. 1 फुटापेक्षा जास्त मोठी मूर्तीची उंची नसावी.
गरुडावर बसलेले गणपती बाप्पा किंवा वाघ, सिंह यावर बसलेले गणपती बाप्पा तर अशी मूर्ती शास्त्रोक्त मानली जात नाही. जेव्हा आपण गणपती बाप्पांची आपल्या घरामध्ये प्राणप्रतिष्ठा करतो तर तेव्हा त्या मूर्तीमध्ये दैवत्व येत असते, त्यामुळे मूर्ती नेहमी बसलेली असावी. दुकानातून बाप्पांना घरी आणताना आपण बाप्पांची मूर्ती उचलल्यावर त्या जागेवरती आपल्याला थोड्याशा अक्षदा ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. तसेच गुलाल व्हायचा आहे. मूर्ती आणताना डोक्यावरती टोपी असावी आणि मूर्ती कपड्याने झाकूनच घरी आणावी. मूर्ती घरी आणल्यावर ज्या व्यक्तीने ती आणलेली आहे तर त्या व्यक्तीने दारात थांबावे आणि घरच्या लक्ष्मीने म्हणजे घरातील जी कोणी करती स्त्री आहे, गृहलक्ष्मी आहे तर तिने गणपतीवरून भाकर तुकडा ओवाळून टाकावा आणि त्यानंतर मूर्ती जी आहे तर ती जो कोणी व्यक्ती घेऊन आलेला आहे त्या व्यक्तीच्या पायावरती पाणी व दूध ओतावे, हळदी कुंकू लावावे, कपाळाला कुंकवाचा टिळक करावा आणि त्यानंतर उत्साहाने आणि आनंदाने बाप्पांना ओवाळून घरामध्ये आपल्याला घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मूर्ती जी आहे तर ती आणायची आहे. काही गोष्टींची आपल्याला काळजी जी आहे तर ती सुद्धा घ्यायची आहे. आता बघा, गणपती बाप्पांना घरी आणताना चेहरा का झाकला जातो? तर आपण गणपती बाप्पांना घरी आणत असतो, आपण अगदी चांगली अशी मूर्ती निवडत असतो आणि ही मूर्ती घरी आणताना ती झाकून आणावी. तर असा एक समज आहे की मूर्ती ही सुंदर असते आणि लोक वाईट भावनेने तिच्याकडे बघू शकतात, त्यामुळे आपल्या बाप्पांना कोणाचीही नजर लागू नये म्हणून मूर्तीवरती आपल्याला एक कापड टाकायचं आहे आणि कापड टाकून ती घरी आणायची आहे. मानवी भावनांचा परिणाम जो आहे तर तो जड वस्तूंवर सुद्धा होत असतो आणि असा कोणताही परिणाम आपल्या गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती होऊ नये तर असा यामागचा भाव असतो. त्यामुळे आपण जेव्हा गणपती बाप्पांना घरी आणतो तर तेव्हा ती जी मूर्ती आहे तर ती झाकून आणण्याची पद्धत आहे. तसेच मूर्ती जेव्हा आपण घरी आणतो तर त्या मूर्तीचं तोंड जे आहे तर ते आपल्याला आपल्याकडे करायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ती घरी आणायची आहे. चुकूनही तडा गेलेली किंवा एखादा भाग तुटलेली, रंग उडालेली किंवा उभी असलेली जी गणपती बाप्पांची मूर्ती आहे तर ती मात्र आपल्याला घरी आणायची नाही.